मित्रांनो, आज आपण आहोत बारामती येथे. निमित्त आहे कटफळ केसरी मैदानाचं. आज या कटफळ केसरी मैदानातील दोन नंबरच्या गुलालाचा मानकरी ठरलाय तो म्हणजे जगताप साहेब कारुंडे यांचा चिक्या आणि सागरदादा खोडे यांचा पक्षा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या चिक्यानं पुन्हा एकदा गुलाल घेतलेला आहे आणि आज माझ्या मते आपला चिक्या आता अटील ड्रायव्हर तामगाडा यांच्या नियोजनात पळतोय.
हो, पळतो. अटील ड्रायव्हरसाठी नियोजन अटील ड्रायव्हर करतो आणि अमर करतो आमचा सोनखावचा.
बर. आणि आज बारामतीकरांचा पक्ष होता, कसं काय नियोजन करण्यात आलेलं?
नियोजन अमर आणि ड्रायव्हरनं नियोजन केलं, अटील ड्रायव्हर.
दोघांनी केलेलं.
हो.
गाडीला अटील दादा तिन्ही फेऱ्याला बसलेले होते.
तिन्ही फेऱ्याला बसलो.
बरं, आज आता पहिल्यांदाच माझ्या मते पक्ष आणि चिक्या एकत्र पळाले.
नाही नाही, पहिले पाठीमागे दोन मैदानात त्यांनी एका तीन नंबर केलता आणि एकदा मला वाटते पाच नंबर झाला.
हा, पाच नंबर म्हणजे अगोदर ही जोड पळालेली आणि दोन्ही वेळेस गुलाल घेतेच.
पळाली, गुलाल घेतलेला आहे.
आता तीन पाच वरून डायरेक्ट दोन, म्हणजे पुढच्या मैदानात पैरा झाला तर कदाचित आपण एक नंबरचे पण मानकरी असू.
हा, करू ना आपण करू.
काय सांगचाल या जोडीबद्दल, म्हणजे कशी पळते?
ही जोडी ऍक्च्युली बरं का पहिल्यापासूनच, पहिल्या मैदानापासून चांगली पळाली गाडी. म्हणजे खालून चिक्या ओढतो आणि मोर समोर नानांचा पक्षा बैल गाडी निकालात ओढून नेतो.
काय सांगचाल आजचं, म्हणजे हे यश जे आलंय अचानक
आजचं यश म्हणलं तर ड्रायव्हर आणि अमर यांचं यश आहे.
ह्या दोघांचं,
<laughs> मानला असेल त्यांनी अखिल आणि अमर.
कारण माझ्यामध्ये मागच्या आठवड्यातच बॅनर रिलीज झाला की आपला आता अटील दादांच्या नियोजनात चिक्या पळणार आहे म्हणून.
हो बरोबर.
बैल सध्या आपल्याकडेच आहे की तामकाड्याला पाठवलाय?
तामखेड्यात पाठवलाय बैल.
तामकाड्यात पाठवलाय का?
आपल्या घरापासून काय तेरा किलोमीटर आहे गाव.
हो हो हो.
आणि कसं यांचं नियोजन छानच असतं. पहिल्यांदा बैल त्यांच्याकडे यायचा होता, फक्त आमच्या वडिलांचं मत काय होतं, मी सांभाळतो एक तीन एक महिने बैल, <laughs> म्हणून ते स्वतः त्यांनी सांभाळला होता बैल.
बर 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 बर. आता म्हणजे नियोजन चांगलंच आपल्याला इथून पुढे बघायला मिळणार.
हो, छान नियोजन झालं.
बरं, चाहत्यांना आता चिक्या कोणत्या मैदानामध्ये दिसणार? आगामी कोणती मैदान आहेत?
आता अमर आणि ड्रायव्हरचं नियोजन जे आहे त्यांचं प्लॅनिंग असेल चोवीस किंवा एकतीसच आता बहुतेक चोवीस.
बर, म्हणजे साधारण एक चार पाच दिवसाचा गॅप देऊनच चिक्याला पळवायचं, म्हणजे जास्त दाट पळवायचं नाही.
दाट नाही जाईल, पळतच नाही.
चालेल चालेल दादा, त्यांच्याबरोबर बोलतात. मित्रांनो, आपल्या बरोबर अमरदादा आहेत जे चिक्याच्या नियोजनामध्ये मोलाचा वाटा उचलतात. दादा नमस्कार.
नमस्ते.
काय सांगचाल, आज पक्षाबरोबर पुन्हा एकदा पायरा करण्यात आलेला?
पक्षावर म्हणजे पक्ष कसा आमचा घरचा बैल आहे आणि आता सलग जवळपास बैल सात आठ मैदान झालं कंटिन्यू गुलाला ते आणि चिक्याचा थोडा बॅड लक होता एक दोन मैदान, म्हणून आम्ही पक्षावर नियोजन केलं. तो पण आपला घरचाच बैल आहे, दोन्ही बैल घरचीच आहेत. याच्यापूर्वी बैल दोन वेळा पळालेले आहेत आणि आता सलग हे तिसरं मैदान आहे. गाडी चांगलीच पळते आणि घरची गाडी आहे, त्यामुळे काय विषय नाही.
घरचीच गाडी आणि चिक्या तर एकदम फुल स्पीड वालाच बैल आहे.
हा हा चिक्या चांगला पळतो.
आता ज्यावेळेस ही गाडी पळते त्यावेळेस तुम्हाला काय वैशिष्ट्य जाणवतं? तळातलं स्पीड कसं आहे?
गाडी नरमादी होऊन पळते, चिक्या त्याची बाजू सांभाळतो, पक्ष त्याची बाजू सांभाळतो, त्यामुळे काही टेन्शन नाही आणि गाडी चांगली पळते.
आता आपल्याला आगामी कोणत्या मैदानामध्ये हे नियोजन दिसेल?
आता पक्ष आणि याचं काय अजून नियोजन नाही, पण चिक्या दिसेल चोवीस ला.
चिक्या चोवीस चोवीस तारखेला आपल्याला दिसेल.
हा हा,
चालेल दादा, धन्यवाद आणि शुभेच्छा तुम्हाला सर्वच मैदानासाठी.
धन्यवाद.